व्हायटर लावून जमिनी हडप केल्याचा आमदार चंद्रकांत रघुवंशींवर आरोप. पत्रकार परिषदेत पत्रकारांसमोर जमिनीचे पुरावे आणण्यासाठी आमदाराला आदिवासी संघटनांचे आवाहन. चंद्रकांत बट्टेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी व्हायटर लावून खाडाखोड करून सही व शिक्के फोडून नकली शिक्के व सही करवून बोगस पद्धतीने फेरफार करून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या व महार वतन इनामी सरकारी गायचरण राम मंदिराच्या जमिनी हडप केल्या आहेत, असा आरोप आदिवासी संघटना पदाधिकाऱ्यांनी केले आहेत. चंद्रकांत रघुवंशींवर कारवाई व्हावी म्हणून आदिवासी संघटनांकडून शहादा बंद ठेवून काळे झेंडे दाखवून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी जोर धरत आहे. जमिनीच्या नोंदीत फेरफारवर व्हायटर लावता येत नाही, खाडाखोड करता येत नाही असा नियम असताना चंद्रकांत बट्टेसिंग रघुवंशी यांनी या जमिनी स्वतःच्या व कुटुंबातील सदस्यांच्या नावावर कशा करून घेतल्या, असा सवाल उपस्थित केला आहे. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासी व्यक्तींच्या नावावर होत नाही असा कायदा असताना, माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय असताना या जमिनी अशा बोगसगिरीने चंद्रकांत रघुवंशी यांनी हडप केल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील दुधाळे गावातील जमीन व्हायटर लावून खाडाखोड करून फेरफार केल्याचा पुरावा सापडलाय. व्हायटर लावलेला हा जमिनीचा मोठा बोगस पुरावा आहे. चंद्रकांत बट्टेसिंग रघुवंशी यांनी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाच्या एका कार्यक्रमात मी 1 to 1 भेटून पत्रकारांसमोर जमिनीचे पुरावे दाखवायला तयार आहे असे भाषणात म्हटले होते. त्यांचे 1 to 1चे आवाहन स्वीकारून आम्ही दिनांक 13 जून 2025 रोजी शासकीय विश्रामगृह शहादा येथे पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्या पत्रकार परिषदेत पत्रकारांसमोर चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आम्ही आरोप करीत असलेले जमिनीचे पुरावे आणावेत असे आवाहन नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी केले आहे. शहादा येथील पत्रकार परिषदेत चंद्रकांत रघुवंशी जमिनीचे पुरावे घेऊन येतील का की पत्रकारांसमोर येणारच नाही, याकडे नंदुरबार जिल्ह्यातील जनतेचे लक्ष लागू नये.
या आदिवासी सामाजिक संघटनेने 25 मार्च 2025ला नंदुरबार सातपुडा रेस्ट हाऊसला जी पहिली पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी सामाजिक संघटनेच्या मार्फत जो प्रश्न उपस्थित करण्यात आला, विधान परिषदचे जे आमदार आहेत चंद्रकांत रघुवंशी यांच्या शपथपत्रामध्ये आलेल्या जमिनीचा आम्ही त्या ठिकाणी पडताळणी केली असता आम्हाला त्यांच्या जमिनीमध्ये फार मोठ्या प्रमाणात गोडबंगाल आढळून आलं. त्यांच्या कागदपत्राच्या अभिलेखाची तपासणी केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्यांच्याकडे असलेल्या जमिनी ह्या संशयास्पद आहे, म्हणून पत्रकार परिषद घेऊन ते पत्रकार परिषद झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की यांच्या शपथपत्राच्या जमिनीची सखोल चौकशी करावी आणि त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात शासनाचा महसूल सुद्धा बुडवलेला आहे, आदिवासीच्या जमिनी बेकायदेशीर हस्तांतरित केलेल्या आहे, सरकारी जमिनी त्यांनी हस्तांतर केलेल्या आहे, औद्योगिक प्रयोजनाच्या नावाखाली जमिनीचा मोठा घोटाळा झाला आहे. अशा पद्धतीने सामाजिक संघटनेमार्फत पूर्ण पुराव्यानिशी आम्ही कागद दिलेले असताना त्या ठिकाणी चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटनेला तीनपाट अशा पद्धतीचा जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या विरोधात पोलीस स्टेशनला आमच्या संघटनेमार्फत त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल न झाल्यामुळं आम्ही 12 तारखेला जो बंद पाडत आहेत, या बंदनंतर त्यांनी त्याच भाषणामध्ये उल्लेख केलेला होता की या आदिवासी सामाजिक संघटना ज्या आहेत हे स्वार्थासाठी निर्माण केलेले असतात आणि त्यांनी कुठं बी सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, मी स्वतः येईल, 1 to 1 यांनी मला भेटावं अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं होतं. आम्हीसुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांना आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आव्हान करतो की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की 1 to 1 या, म्हणून 13 तारखेला आम्ही जी पत्रकार परिषद घेऊ त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जमिनीचे कागद आणि आम्ही जे जे प्रश्न विचारू, जे जे विचारू ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 5वी अनुसूची, पेसा कायदा आणि 36(2च्या जमिनी याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करून आमच्यासमोर यावं अशा प्रकारचा आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो.
24 live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.